नमस्कार मित्रांनो, मी Amol Kamble. आज आपण एक मोठ्या बँकेबद्दल बोलणार आहोत आणि त्या बँकेचं आपल्या देशासाठी किती मोठं योगदान आहे किंवा ती कशी काम करते. म्हणजे आपण जागतिक बँकेबद्दल तर माहितीच आहे आपल्याला, परंतु जागतिक बँकेनंतर एक अशी मोठी बँक आहे जी आशियामध्ये आहे, आशिया खंडामध्ये आहे आणि आशिया खंडातील आशिया आणि प्रशांत महासागरातील जे देश आहेत त्यांना ती आर्थिक सहाय्य करण्यासाठी मदत करते. तर ती बँक आहे, त्या बँकेचं नाव आहे Asian Development Bank, म्हणजेच काय, आशियाई बँक. या आशियाई बँकेची स्थापना, एशियन डेव्हलपमेंट बँकेची, आशियाई विकास बँकेची स्थापना एकोणीसशे सहासष्टमध्ये झाली. हिचे एकूण अडुसष्ट सदस्य आहेत, त्याच्यापैकी भारत हा एक संस्थापक सदस्य आहे. तर आपण हिच्याबद्दल आज सविस्तर जाणणार आहोत. या बँकेकडून आपल्याला काय काय मिळतं किंवा ती काय करते, तर तिचं मेन कार्य हे आहे की दारिद्र्य कमी करणे आणि शाश्वत विकास यावर तिचा भर आहे. आणि ती सदस्य देशांना कर्ज देते. तर कर्ज देत असताना ती काय काय बघते, तर कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी देते. जसं की आता भारताचा विचार केला गेला तर भारतामध्ये आपण आता बघतो ना की आता आपली मेट्रो कशी बनते, मग स्मार्ट सिटीज कशा चाललेल्या आहेत किंवा महामार्ग कसे बनत आहेत, तर याच्यासाठी कर्ज पुरवण्याचं काम हे आपण एशियन बँकेकडून घेतलेलं कर्ज आहे. आणि हे कर्ज घेतल्यानंतर आपणाला ह्याचा फायदा काय, तर हे कर्ज आपण मेट्रो बनवण्यासाठी घेतो, महामार्ग बनवण्यासाठी घेतो, पवन ऊर्जा आहे किंवा सौर ऊर्जेसाठी घेतलेलं कर्ज आहे किंवा आता ए आय तंत्रज्ञान चाललेलं आहे तर त्याच्यासाठी सुद्धा ती कर्ज देत असते. तर त्यामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट आपण करतो, हे कर्ज घेऊन हे प्रोजेक्ट चालू करतो. त्याच्यामुळं काय होतं, रोजगार निर्मिती होते. रोजगार निर्मिती झाल्यामुळं आपल्या जी डी पीला कसं चालना मिळते आणि आपलं दारिद्र्यही कमी होत जातं. ह्याचा फायदा हा होतो की आपणाला एक मोठं लोन भेटतं आणि तेही त्याचा कालावधी हा दीर्घ असतो आणि व्याजदर हा कमी असतो. यामुळं काय होतं, देशासाठी एक प्रगतीचं पाऊल टाकण्यासाठी आपण एक मोठा हिस्सा घेऊन आणि एक मोठ्या पिरियडसाठी तो इन्व्हेस्ट करून त्याच्यातून प्रोजेक्ट निर्माण करतो आणि आपण रोजगाराची संधी निर्माण करतो. ही आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर ही आपण आत्तापर्यंत घेतलेली कर्ज आहे, जसं की आतला आपला मेट्रो बनत आहे किंवा मोठे महामार्ग बनत आहेत, तर त्याच्यातून काय झालं, ग्रामीण लोकांना वे रोजगार भेटला. ग्रामीण भागातसुद्धा ती काम करते. जसं की पर्यावरणाशी संबंधित भाग आहे त्याच्यासाठी सुद्धा ते कर्ज देत असतं. जसं की पूर नियंत्रण आहे, ह्या गोष्टी आहेत. म्हणजेच काय आहे, ही बँक आपणाला अशा तऱ्हेनं मदत करते.
म्हणजेच ह्याचा जर आपण विचार केला ह्याच्या दृष्टीनं, कशा दृष्टीनं, जर आपल्या संविधानाच्या दृष्टीनं क विचार केला तर आर्टिकल एक्कावन्न ह्याच्यामध्ये काय केले, आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे या विषयामध्ये ही Asian Development Bank येते. म्हणजे आपण आर्थिक दृष्टीने विचार केला तरी आपला फायदा आहे आणि आपण पर्यावरणाचा विचार केला तर पर्यावरणातून आपण काय करत आहे तर सौर ऊर्जेची निर्मिती करत आहे, पवन ऊर्जेची निर्मिती करत आहे आणि ह्याच्यामुळं आपल्या पर्यावरणाला सुद्धा हानी होत नाही. म्हणजे हे सुद्धा फायदा, हे सुद्धा आपल्यासाठी एक फायदेशीर आहे आणि ही संस्था ही ह्याच्यासाठीच डेव्हलपमेंट ह्याच्यासाठीच कर्ज देते आणि तेही कमी व्याजदरात देते, त्याचा पिरियड जास्त असतो, त्यामुळं आपणाला ही गोष्ट खूप फायदेशीर आहे. असेच छोटे छोटे व्हिडिओ आपण घेऊन येऊ. नमस्कार.